नमस्कार. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचं नाव आहे राजकीय बोल. आता आपण थोडंसं आता शेतीवर विषय घेतला होता, परंतु आता थोडंसं राजकीय वातावरण सध्याला चालू आहे आणि राजकीय वातावरणामध्ये थोडंसं आपण राजकीय बोलूया. आत्ताच बिहारच्या निवडणुका झाल्या, मोठ्या प्रमाणात गाजावाजा झाला आणि बिहारच्या निवडणुकीमध्ये एकतर्फा हा विजय भाजप, लोक जनशक्ती पार्टी आणि नितीश कुमार यांच्या त्रिकुटानं मोठ्या प्रमाणात यश संपादन केलं. या यशाचा जर विचार केला तर मोठ्या प्रमाणात विरोधी पक्ष आहे का नाही, हे अस्तित्वात आहे का नाही, हेच या निकालावरून जाणवतं. याच्यावर थोडंसं आपण राजकीय भाष्य करू. गेल्या बारीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये साधारणतः लोक जनशक्ती पार्टी जो रामविलास पासवानचा पक्ष आहे, तो त्यांचे पुत्र चिराग पासवान यांनी अपक्षपणे निवडणूक लढवली होती आणि त्या अपक्ष निवडणूक लढवल्यामुळं म्हणजे त्यांच्या पार्टीने सेपरेट निवडणूक लढवल्यामुळे मोठ्या प्रमाणात त्याचा फायदा हा तेजस्वी यादवला झाला होता. परंतु या बारीला भाजपने सर्व पक्षांना एकत्रित घेऊन मोठ्या प्रमाणात ही निवडणुकीची रणनीती ही केली आणि विरोधी पक्षामध्ये थोडासा विभागलेला गेलेला आहे. त्याच्यामध्ये तेजस्वी यादवचा पक्ष वेगळ्या पद्धतीने आणि काँग्रेसने तर आपला यशाचा आलेख जो आहे तो तो खाली खाली चाललेला आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जे विरोधी पक्षाचे मतं होते ते प्रशांत किशोर यांच्या माध्यमातून काही मतं विभागली गेली, MIMच्या माध्यमातून काही मतं विभागली गेली आणि तिसरं पाहिलं गेलं तर तेजस्वी यादव यांचा बंधू तेजप्रताप यादव यांच्या माध्यमातून सुद्धा मोठ्या प्रमाणात मतामध्ये विभागणी झाली. अशा मताच्या विभागणीमुळे मोठ्या प्रमाणात विरोधी पक्षांना मोठ्या प्रमाणात हात त्याच्यामध्ये पाहिलं तर मोठ्या प्रमाणात काही मतदारसंघामध्ये हे मार्जिन जर पाहिलं, विजयी उमेदवार आणि पराभवचा उमेदवार याच्यामध्ये मताचं जर मार्जिन पाहिलं तर मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. तो काही कमी कमी मतदान 5 ते 6 हजार, काही 400, 500, 1000 अशा मताने, काही मताने फरकाने काही उमेदवार पडलेले आहेत. याचा जर सर्व विचार केला तर मोठ्या प्रमाणात मतामध्ये एवढा फरक नाही. आज जर विचार केला तर विश्लेषक बोलतात की मोठ्या प्रमाणात RJDला 23% मतं पडले, भाजपला 20% मतं पडले, तरी जागांची संख्या कशी? परंतु प्रत्यक्षात भाजपने जे उमेदवार उभा केले ते उमेदवार कमी होते आणि RJDने उमेदवार जास्त उभा केले, त्यामुळे निश्चितपणे मताची टक्केवारीसुद्धा जास्त असेल. आजचा जर विचार केला तर लोक जनशक्ती पार्टी जो चिराग पासवान यांचा पक्ष आहे, याची जर सर्वस्व विचार केला तर जे उमेदवार उभा केले ते 31 जागी, त्यापैकी 19 उमेदवार त्यांचे विजयी झालेत असे निश्चितपणे समजलेलं आहे. त्याच्यामध्ये जर विचार केला तर 5% त्यांच्या उमेदवाराला मतं पडलेत आणि एक दुसरा त्यांचा सहयोगी पक्ष असणारा, जे की NDAचा घटक पक्ष असणारा, त्याला 1%. असे जर विचार केला तर 6% मताचा फरक आहे. आणि हे 6% मतं म्हणजे मोठ्या प्रमाणात मतं आहेत आणि याच्या माध्यमातूनच, या मतामुळेच मोठ्या प्रमाणात यश हे भाजप आणि इतर ह्याला पाहिले. आता ह्याच्यामध्ये तर्कवितर्क, मताचा उलटफेर हे सगळ्या गोष्टी चालतच राहणार, परंतु साधारणतः असा विचार केला तर मोठ्या प्रमाणात या यशामागचं कारण आहे म्हणजे एक संघ असणारा NDA आणि विभागलेला विरोधी पक्षनेता. आजच्या भागाबद्दल काय वाटतंय कमेंटमध्ये सांगा आणि निश्चितपणे आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. एक शेतकरी पुत्र.